मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही फार दुर्दैवी आणि क्लेशदायक अशी गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज ही फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याची अस्मिता नाही, तर ती महाराष्ट्राची आणि देशाची अस्मिता आहे आणि त्या अस्मितेचा अशा प्रकारे अपमान करणं ही फार दुर्दैवी गोष्ट आहे. डिसेंबर 23मध्ये या पुतळ्याचं बांधकाम झालं होतं आणि 8 महिन्याच्या आत हा पुतळा कोसळला. त्यामुळे ह्याचं बांधकाम किती तकलादू होतं हे दिसून येतं. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आज आपण पाहतो, शिवाजी महाराजांवर आस्था नसणारे लोक शिवाजी महाराजांचा आपल्या फायद्यासाठी, आपल्या चमचेगिरीसाठी इव्हेंट करतात आणि तो इव्हेंट करून आपली पोळी भाजून घेतात. अशा लोकांना शिवाजी महाराजांबद्दल कुठच्याही प्रकारची आस्था नसते. असे लोक हे शिवाजी महाराजांचा फक्त उपयोग करून घेतात, हे आपल्याला या घटनेतून दिसून आलेलं आहे. म्हणून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे. शिवाजी महाराजांचा पुतळा अशा पद्धतीने कोसळणं हे माझ्यासारख्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमी व्यक्तीला फार क्लेश करणारं आहे आणि अशा प्रकारची दुर्दैवी घटना भविष्यात घडू नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.